नमस्कार मैत्रिणींनो, Rashu savor रेसिपीमध्ये तुमचे मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला नागलीच्या पिठाच्या भाकरी ज्या असतात त्यासाठीचं लागणारं पीठ जे असतं ते कसं तयार करायचं ते सांगणार आहे. बऱ्याचदा आपण नागलीच्या पिठाच्या भाकरी ह्या बघितलेल्या असतील, पण त्यासाठीचं लागणारं पीठ हे कसं तयार होतं ते ॲक्च्युअल आपल्याला माहिती नसतं. तर आपण ते पीठ तसं कसं तयार करायचं ते आज आपण बघणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आपण ह्या पिठापासनं डोसेही तयार करू शकतो. त्या डोशांचं पीठही आपण ह्याच प्रकारे तयार करायचं असतं. ही जी मी नागली घेतलेली आहे, ह्या नागलीमध्ये बऱ्याच वेळा काडी कचरा किंवा मातीचे बारीक बारीक दगड असे असतात. मग त्यामुळे ही जी नागली आहे ती डायरेक्टली चक्कीतून दळायची नसते. मग ह्या नागलीला आपल्याला कसं स्वच्छ करायचं असतं, तर ह्या नागलीला आपल्याला पाण्याने व्यवस्थितपणे धुवायचं असतं. मग कशा प्रकारे ते ही नागली धुतली जाते तेही मी तुम्हाला आज सांगणार आहे. जर तुम्ही डायरेक्टली ही नागली चक्कीतून दळली तर त्यामुळे आपल्याला त्रास होऊ शकतो आणि त्यात काडी कचराही आपल्या पोटात जाऊ शकतो. मग त्यापेक्षा ही नागली धुवून तिला स्वच्छ करून तिला वाळवून आपल्याला त्यापासून पीठ तयार करायचं आहे. ही पूर्ण प्रोसेस मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर मग आता आपण बघूया कशा प्रकारे ही नागली स्वच्छ केली जाते. नागली धुण्यासाठी मी एक मोठी कढई घेतलेली आहे. त्यामध्ये मी या प्रकारे पाणी टाकलेलं आहे आणि एक छोटीशी चाळणी अशी घेतलेली आहे. त्या चाळणीमध्ये आता मी नागली टाकत आहे. तुम्ही बघू शकतात, जर तुमच्याकडे मोठी चाळणी असेल तर तुम्ही मोठ्या चाळणीचा वापर करून त्यामध्ये जास्त नागली पण धुतली तरी चालते. मी इथे कमीत कमी पाण्यामध्ये आणि छोट्या चाळणीमध्ये तुम्हाला ही नागली स्वच्छ करून दाखवत आहे. या प्रकारे नागली टाकल्यानंतर तिला हाताने हलवायची आहे, म्हणजे स्वच्छ करायची आहे. तुम्ही बघू शकतात वर नागलीच्या माती आलेली आहे, म्हणजे पाणी हे गढूळ झालेलं आहे. बघा किती त्यातून मातीही निघालेली आहे आणि त्यासोबतच काडी कचराही निघालेला आहे. आता आपण हे पाणी फेकून देणार आहोत आणि त्यामध्ये नवीन पाणी म्हणजे स्वच्छ पाणी ॲड करून परत नागली आपल्याला धुवायची आहे. आता कढईत मी स्वच्छ पाणी घेतलेलं आहे, परत नागली त्यामध्ये ॲड करते आहे आणि चाळणीत अशा प्रकारे नागली व्यवस्थित धुवून घ्यायची आहे. तिला व्यवस्थित हलवायचं आहे, जेणेकरून त्यामध्ये काही राहिलेली घाण असेल, काडी कचरा असेल तो वर येऊन जातो. तुम्ही बघू शकतात याप्रमाणे नागली ही धुवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता आता बघा किती यामध्ये माती निघालेली आहे. परत जर तुम्हाला घाण यात दिसत आहे तर परत पाणी घेऊन ती नागली स्वच्छ करायची आहे. आता मी हे पाणी परत फेकणार आहे आणि परत स्वच्छ पाणी यामध्ये ॲड करून नागलीला त्याच प्रकारे धुवून घेणार आहे.
आता मी परत स्वच्छ पाणी घेऊन ह्या नागलीला तशाच प्रकारे धुवून घेणार आहे. तुम्ही बघू शकतात ह्या नागलीतला काडी कचरा आणि जी माती होती ती पूर्णपणे नाहीशी झालेली आहे. पाणीही ते स्वच्छ दिसत आहे. आता ही नागली एकदम स्वच्छ झालेली आहे. ह्या नागलीला आपल्याला आता पूर्ण वाळवायचे आहे. ही नागली मी आता अशा प्रकारे ठेवलेली आहे जेणेकरून त्यातलं पाणी हे पूर्णपणे नितरून जाईल आणि एक स्वच्छ कापड घेऊन त्या कापडावरती उन्हामध्ये वाळवायची आहे. नागली ही एका स्वच्छ कापडावर उन्हामध्ये आता वाळवलेली आहे. नागली ही आता पूर्णपणे वाळलेली आहे, म्हणजेच कोरडी झालेली आहे. यामध्ये ओलावा राहता कामा नये. तुम्ही बघू शकतात नागलीतील फरक. आधीची जी न धुतलेली नागली आणि ही स्वच्छ केलेली नागली तुम्ही बघू शकतात. ही नागली थोडी मळकट दिसत आहे आणि आपण जी धुतलेली नागली होती ती अतिशय स्वच्छ अशी दिसत आहे. आता नागली आपल्याला चक्कीतून दळून घ्यायची आहे. माझ्या घरी या प्रकारची चक्की आहे. ही नागली मी दोन नंबरच्या गाळणीतून दळून घेणार आहे. नागली तुम्ही बघू शकतात छान अशी दिसत आहे. आता आपण ही नागली दळून घेऊया. जर तुमच्याकडे चक्की नसेल तर तुम्ही बाहेरून ही दळू शकता. ज्या प्रकारे आपण ज्वारीच्या पिठाचं दळतो त्याच प्रकारे नागलीच्या पिठाचंही दळून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला हे नागलीचं पीठ एका कापडामधून गाळून घ्यायचं आहे. आता पीठ हे दळून झालेलं आहे. मी या प्रकारची माझ्याकडे बांधणीची ओढणी आहे, त्या ओढणीतून पीठ हे गाळून घेणार आहे, कारण यामध्ये भरपूर फायबर्स म्हणजे भुसा निघतो. तुम्ही बघू शकतात या प्रकारे पीठ मी एका कापडावर टाकलेलं आहे आणि या प्रकारे ते गाळून घेणार आहे. तुम्ही बघू शकतात ब्राउनिश एकदम लाल लाल त्यातून भुसा असा निघत आहे. याच प्रकारे आपल्याला पूर्ण पीठ हे कापडातून गाळून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकतात भुसा हा भरपूर त्यातून निघालेला आहे. कापड वापरताना ते तुमच्यावर आहे की तुम्हाला किती बारीक पीठ हवं आहे. जर तुम्ही थोडंसं विरळ कापड यूज केला तर तो भुसा खाली जास्त जातो. अशाच प्रकारे मी पूर्ण पीठ हे तयार करून घेणार.
इथे नाचणीच्या भाकरीचं पीठ हे तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकतात पीठ अतिशय छान असं तयार झालेलं आहे. त्यात बारीकसा भुसाही आहे आणि तो भुसा आपल्यासाठी अतिशय पौष्टिक असा असतो. जर तुम्हाला भाकरीचं पीठ कसं बनवायचं ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you for watching. जर तुम्हाला नाचणीच्या भाकरीची रेसिपी बघायची असेल तर ती माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे.